31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर वायफळ खर्च न करता देवा युथ फाउंडेशनचे अन्नदान श्रेष्ठदान उपक्रम. सांगलीतील देवा युथ फाउंडेशनतर्फे 31 डिसेंबरला होणारा वायफळ खर्च टाळून गेले 4 वर्ष अविरतपणे अन्नदान श्रेष्ठदान या उद्देशाने उपक्रम राबवत आहेत. देवा युथ फाउंडेशन हे सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक उपक्रमाने ओळखले जात आहे. आज एक भाग म्हणजे 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर जो काही कोणाला वायफळ खर्च होतो त्या वायफळ खर्चाला वाचा फोडत अन्नदान, ब्लँकेट वाटप, स्वेटर वाटप असे विविध उपक्रम राबवत आहेत. नागरिकांना एक संदेश देण्याचे काम या फाउंडेशनच्या मार्फत करण्यात येत आहे. आज सांगली बेघर निवारा केंद्र येथे अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित सांगली शहर पोलीस स्टेशनचे API Mahadev Pawar, माननीय उमर गवंडी, माननीय मुन्नाभाई शेख, मंजूर बारगीर, हुजेफ फकीर, सावली बेघर निवारा केंद्रचे मुस्तफाभाई मुजावर, देवा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष तौहिदभाई फकीर, संतोष घोलप, सदाशिव अडिसारे, प्रज्वल कांबळे, संतोष कांबळे, प्रथमेश कांबळे, विपुल साबळे, दर्शन दुर्गे, वैभव तिवडे व सर्व देवा युथ फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाने नागरिकांतून देवा युथ फाउंडेशनचे कौतुक होत आहे.
वर्षीप्रमाणे यावर्षीही देवा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आज 31 डिसेंबर रोजी जे होणारा वायफळ खर्च असते त्याला कुठंतरी वाचा फोडत त्या खर्चातून गोरगरिबांना अन्न वाटप, शॉल वाटप व स्वेटर वाटप हे उपक्रम आम्ही गेले 4 वर्ष झाला आम्ही राबवत आहोत आणि नागरिकांपर्यंत आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहोत की जो काही आपला होणारा वायफळ खर्च असतो ते कुठेतरी टाळता त्या खर्चातून ह्या गोरगरिबांचं मोठ्या प्रमाणात मदत व्हावी यासाठी आम्ही हे काम करतो आहे. आणि आज 31 डिसेंबर रोजी सावली बेघर निवारा केंद्र सांगली येथे आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून, देवा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून अन्न वाटप करून आज आम्ही आमचा 31 डिसेंबर साजरा केलेला आहे आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.